कृष्णा <Sanamalı> नदीच्या जुन्या पुलावरून चार चाकी कोसळली पती पत्नीसह तिघेजण जागीच ठार सांगली कोल्हापूर महामार्गावर असलेल्या कृष्णा नदीवरील जुन्या पुलावरून चार चाकी कोसळल्याची घटना बुधवारी मध्यरात्रीच्या जा सुमारास घडली या अपघातात सांगलीचे पत्नी पती पत्नीसह तिघेजण जागीच ठार झाले प्रसाद भालचंद्र खेडेकर वय वर्ष पस्तीस व प्रेरणा प्रसाद खेडेकर वय वर्ष छत्तीस दोघे राहणार मारुती रोड गावभाग सांगली व वा वैष्णवी संतोष नार्वेकर वय वर्ष एकवीस राहणार आकाशवाणी केंद्र जवळ सांगली अशी त्यांची नावे आहेत समरजित प्रसाद खेडेकर वय वर्ष सात वरद संतोष नार्वेकर वय वर्ष एकोणीस व साक्षी संतोष नार्वेकर वय वर्ष बेचाळीस सर्व राहणार सांगली हे गंभीर जखमी झाले आहेत घटनास्थळी स्थानिक नागरिक व जयसिंगपूर पोलिसांनी धाव घेऊन जखमींना सांगली सिव्हिल रुग्णालयात उपचारासाठी दाखल केल्या व मृतदेह बाहेर काढण्यात आले दरम्यान याच ठिकाणाहून आतापर्यंत तीन वेळा चारचाकीत वाहने कोसळली आहेत